मुलांकडून अभ्यास करून घेणं म्हटलं तर कटकटीचं, म्हटलं तर आव्हानाचं, नाहीतर मजेचं. काय करूया? चार गोष्टी आहेत. सगळ्यात पहिली म्हणजे श्रवण कौशल्य. मुलं जेवढं ऐकतील तेवढं त्यांचं आकलन वाढतं आणि म्हणून मुलांना गोष्टी ऐकवणं, गाणी ऐकवणं, वेगवेगळे प्रसंग ऐकवणं, वेगवेगळी रेकॉर्डिंग्ज, ऑडिओ रेकॉर्डिंग्ज ऐकवणं किंवा खूप वेगवेगळ्या माणसांशी त्यांनी बोलणं आणि वेगवेगळ्या माणसांचं त्यांनी ऐकणं, ह्याच्यातून मुलांचा फायदा खूपच होतो. मुलं ऐकायला शिकतात म्हणजेच त्यांच्या शब्दसंपत्तीमध्ये वाढ होते. कुठे कसं बोलायचं आणि कसं बोलायचं नाही हे सुद्धा त्यांना ह्याच्यातूनच समजतं. आणि दुसरं जे कौशल्य आहे ते आहे संवाद कौशल्य. इतर लोकांशी बोलल्यावर आपण कसं बोलायचं आहे हे मुलं आपोआप शिकत असतात, कारण मेंदू ते कॉपीच करत असतो. वेगवेगळ्या लोकांशी बोलणं, भाषणं करणं छोटी छोटी, यामुळे त्यांचं संवाद कौशल्य वाढेल. तिसरं म्हणजे वाचन कौशल्य. वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं वाचणं, मग त्याच्यामध्ये चरित्र, आत्मचरित्र असतील, जोक बुक्स असतील किंवा अगदी ऐतिहासिक असेल, विज्ञानावरची काही पुस्तकं असतील, ही सगळी जेव्हा मुलं वाचतात तेव्हा त्यांच्या शब्दांमध्ये भर पडतेच, पण हे शब्द कधी कुठे वापरायचे हे सुद्धा मुलांना समजतं आणि त्यासाठी मुलांचं वाचन वाढणं खूप महत्त्वाचं आहे. या वाचनामध्ये विविधता असणं खूप महत्त्वाचं आहे. एकाच एक प्रकारचं वाचत असतील मुलं तर आत्ता चालेल, पण त्यांना वेगवेगळ्या पद्धतीचं वाचायला लावलंही पाहिजे की ज्यामुळे त्यांनाच त्याच्यातनं हळूहळू मजा यायला लागेल. आणि म्हणून फक्त पाठ्यपुस्तकांचंच वाचन असं नाही, तर वेगवेगळ्या मुलांसाठीची मासिकं असतील, वेगवेगळी पुस्तकं असतील, तर तेही वाचन करायला पाहिजे. सगळ्यात चौथं म्हणजे लेखन कौशल्य. स्वतःची स्वतः डायरी लिहिणं, पत्र लिहिणं, छोटे छोटे स्क्रिप्ट्स लिहिणं, छोटे निबंध लिहिणं किंवा एखादा असलेला आपल्याला आलेला अनुभव हा आपल्या शब्दामध्ये छानपैकी लिहून काढणं. काही काही मुलांना कदाचित छोट्या छोट्या गोष्टी पण लिहायला आवडतील. तर ह्या सगळी जी चारही कौशल्य आहेत, श्रवण कौशल्य, त्यानंतर बोलण्याचं कौशल्य, मग वाचनाचं आणि लेखनाचं, या चारही कौशल्यांना समान वेटेज आहे. आलेख काढला ना अभ्यासाचा, तर ह्या चारही गोष्टींना आपण जर समान महत्त्व दिलं तर आपली मुलं छान अभ्यास करतील. सध्या काय होतंय, फक्त रायटिंग स्किललाच महत्त्व आहे आणि बाकी कशालाच नाही आहे. तर हे चित्र जेव्हा आपण बदलू शकू ना, तर त्यावेळेला मुलांच्या मेंदूमध्ये नक्की फरक पडलेला आपल्याला दिसेल आणि मुलं अभ्यास करायला कंटाळणार नाहीत. आता कंटाळतात त्याचं कारण फक्त लिहून लिहून त्यांचे हात दुखतात, बाकी काही होत नाही. तर करूया त्यांचा अभ्यास सोपा या पद्धतीने.